काय नाही प्रॉब्लेम, राहू दे. त्याला नको म्हणते ती, नको नको जास्त नको. वाटेत येत असताना बघू शकता हा जिवंतचा झरा आहे. मी मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस पण सांगितलेलं की इथं लोक येतात आणि ठीक आहे जरा पिण्याचं पाणी आहे, बट चप्पल बूट न काढता लोक जात आहेत. सो अशा पद्धतीने चप्पल वगैरे तुमचे काढून ठेवत जा. तो नववीत असताना त्याचा पहिला ट्रेक होतोय, म्हणजे खूप लवकर झालं त्या मानाने. सो बघूया त्याच्या पहिल्या ट्रेकचा एक्सपिरियन्स त्याला कसा वाटतोय. सो फायनली खूप वेट केल्यानंतर आमची टीम आलेली आहे दुसरी. बघू शकता पलीकडे पुढचा जो दिसतोय तो केंजळगड आणि आता आम्ही टर्न घेतलाय तो रायरेश्वरकडे. आणि ही आपली गाडी आणि पुढं जर बघितलं तर तो तिकडं रायरेश्वर, ते त्याचं पार्किंग आहे आणि वरती किल्ला आहे. So let's see. So hello guys, finally या ठिकाणी आपण आलेलो आहे रायरेश्वर फोर्टवरती. स्वप्नील आपल्यासोबत पहिल्यांदा आलाय. तो स्वप्नीलची इंट्रोडक्शन. स्वप्नील माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि तो फक्त नववीला आहे तरी पण तो आलाय. त्याची खूप दिवस झाले इच्छा होती. सो लवकरच तो आता तोरणाला पण येईल. सो कसं वाटतंय स्वप्नील तुला?
खूप छान वाटतंय मला.
आत्ताशी काय आम्ही स्टार्ट केलं आहे गड, पुढे टीम चालू आहे, म्हणजे टीम चाललेली आहे, तिकडे जायचं आहे आम्हाला. आनंद बघा मागं आहे, जरा दम लागलं because आम्ही मिसळ खाऊन आलोय. सो वरती गेल्यावर सगळ्यांसोबत बोलायला देतो. बाय. बघू शकता हा पुढे केंजळगड, हा आनंद येतो तिकडून.
वरचा तो पॅच आहे, इथनं पण जाऊ शकतो वर, पण नको.
नाही, तिकडून जाणार.
चल, रोहित सध्या विचार करतोय की कोणतं फुल, नाही नाही कोणतं फुल कोणत्या जातीचं आहे.
नाही, मिसळ जिरवतोय.
Rohit, which type of flower
Monkey,
and that purple colour?
Karvi,
Okay, and how many types of flowers are there?
different around fifteen types of flower.
See, fifteen types of flower are there, you can see here, but I don't know the names. Rohit will guide you. Swapnil या ठिकाणी येतोय. कसं वाटतंय स्वप्नील?
एक नंबर वाटते, खूप छान.
बघू शकता. सो स्वप्नीलचा फर्स्ट ट्रेक आहे आमच्यासोबत, तो वरती चाललेला आहे रायरेश्वर फोर्ट.
भाई, ब्लॉग बंद कर आणि ही ही स्टेप चढ पहिले आता.
पूर्ण टीम या ठिकाणी आता वरती चढते. माझ्या मागं बघू शकता, त्या रोडने आलोय, इकडून हा रोड आहे पूर्ण. या ठिकाणी ओलं झालोय आम्ही घामाने. रोहित दमलं? रोहित आमच्यासाठी वेट करतोय. Small break. So मी त्या दगडावर जातो. चल, हॅलो, बघू शकता वातावरण रायरेश्वर फोर्टचं. इकडे या रोडने आम्ही आलो. आपली टीम या ठिकाणी पुढे येते, आनंद आणि रोहित. स्वप्नील या ठिकाणी व्हिडिओ शूट करतोय, बघू शकता. तो जो पुढचा आहे तो केंद्रगड आहे ॲक्च्युली, आणि इकडे रायरेश्वरवरती. सो या ठिकाणी गडाचा ट्रेक कंप्लीट करून टीम चाललेली आहे पुढे, जिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेली त्या रायरेश्वराच्या मंदिरावरती. महादेवाचं मंदिर आहे, त्या महादेवाच्या मंदिरात आम्ही चाललोय. सो बघूयात आता. त्या तिघांचा फर्स्ट टाईम आहे, मी ऑलरेडी आलतो. सो मी ॲज अ गाईड काम करतो या ठिकाणी. मला पाचशे पाचशे ट्रान्सफर करा सगळ्यांनी चार्जेस. सो बघूयात कसं वाटतंय. आपण स्वप्नीलला पण त्याचा एक्सपिरियन्स विचारूयात, because just त्यांनी स्टार्ट केलं आहे आणि खूप लवकर त्यांनी स्टार्ट केलं आहे. ॲक्च्युली मी माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या नंतर ट्रेकला चालू केलं. तर स्वप्नील, तुझा कितवा ट्रेक आहे?
पहिला
म्हणजे याच्या आधी ट्रेकला कुठे गेलता? नव्हता कुठे गेला?
गेलतो पण पूर्ण नव्हता गेला.
अच्छा, म्हणजे बघा, तो नववीत असताना त्याचा पहिला ट्रेक होतोय, म्हणजे खूप लवकर झालं त्या मानाने. सो बघूयात त्याच्या पहिल्या ट्रेकचा एक्सपिरियन्स त्याला कसा वाटतोय. आम्ही त्याच्याकडून आपण बोलून घेऊयात सगळं झाल्याच्या नंतर. अजून तर आपल्याला पुढे मंदिरात जायचं आहे, मग पांडवलेणी बघायची, भरपूर काय काय अजून गोष्टी. येस, आणि आपला एक मेंबर आहे आनंद, तो सध्या पुढेच चाललेला आहे. सो त्याला आपण नंतर विचारूयात. बाय.
बघू शकता हे जे फुलं आहेत हेच फुलं आपल्याला कास पठारावरती पाहायला भेटतात. बट तिकडे एवढ्या गर्दीत जाण्यापेक्षा बेटर आहे इकडे येऊन पाहणे. बघू शकता एकदम क्लीन पाणी आहे या ठिकाणी, स्वच्छ सुंदर. आणि हे रायरेश्वरचं पठार जे आहे ते हां
एक बेडूक आहे, हा दोन्ही बेडूक.
बघू शकता तुम्ही.
हे वाला वेल आहे, ह्याचं जे फुल आहे हे स्नेल सारखं दिसतं, त्याला स्नेल वेल काहीतरी म्हणतात.
स्नेल, ओके
आणि हे इथं म्हणजे माउंटेन एरियामध्येच येतं.
ओके, म्हणजे हे पण सीजनेबल आहे, राईट?
पावसाळ्यात भरपूर फुलं पावसाळ्यात सीजनल
सो बघू शकता सीजनेबल ते एक फ्लावर आहे. आनंद, कसं वाटतंय तुला ते फ्लावर?
मध्ये.
काहीतरी नवीन बघण्यासाठी अनुभवायला मिळतंय.
अशा प- हे पूर्ण रायरेश्वरचं पठार ॲक्च्युली पावसाळ्यात फुलून जातं ऑक्टोबरमध्ये. बघू शकता आत्ता पण ऑलरेडी फुललेलं आहे. पलीकडे जे आहेत ना ते फुलं वगैरे आहेत, बट सध्या ऊन खूप आहे त्याच्यामुळं, आणि लोक आले की ते फुलं तोडून घेऊन जातात, त्याच्यामुळं थोडेसे कमी झालेत. बट बघू शकता पुढे आहेत. आता आम्ही जंगलमध्ये आलो इकडं आणि आता जंगलमधून चाललोय. अशा पद्धतीने व्ह्यू आहे.
नाही पडत.
झालं, सावली होती ती परत गेली. बघू शकता तुम्ही पलीकडे आहे वॉटरफॉल आहे एक, त्या वॉटरफॉलला जाऊयात. आणि इकडे बघू शकता फुलं पण आहेत. आपण आलतो रायरेश्वरवरती, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, त्या मंदिराकडे चाललोय. वाटेत येत असताना बघू शकता हा जिवंतच झरा आहे. मी मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस पण सांगितलेलं की इथं लोक येतात आणि ठीक आहे जरा पिण्याचं पाणी आहे, बट चप्पल बूट न काढता लोक जात आहेत. सो अशा पद्धतीने चप्पल वगैरे तुमचे काढून ठेवत जा, because हे पवित्र पाणी आहे.
तिथे इन्स्ट्रक्शन लिहिलेलं आहे तरी पण.
हा बोर्ड लावलेला आहे इथं ॲक्च्युली. सो व्यवस्थितपणे बोर्ड वाचून आपण या ठिकाणी जायचंय.
म्हणताय का?
आणि हे जे पाणी आहे ना हे वरती मंदिराच्या अभिषेकासाठी वापरलं जातं आपल्या.
जेवण करूनच चालतंय.
सो याचं पावित्र्य आपणच राखलं पाहिजे. ॲटलिस्ट माहिती नसेल तर ठीक आहे, पण बोर्ड वगैरे असेल तर थोडंसं वाचून या ठिकाणी जात जावं. आता आपली बॉटल कुठे?
सो हे पिण्याचंच पाणी आहे. आम्ही पण या ठिकाणी पाणी प्यायलाच घेणार आहे. तो आपण भरूयात.
झाडांना ताप.
इथल्या झाडांना भरपूर पाणी आहे, बघू शकता. हे आपल्या सिटीतलं पाणी आहे, फिल्टरचं आहे, पण तरी पण अशुद्धच पाणी आहे. आता आम्ही एकदम नॅचरल पाणी भरणार आहे याच्यामध्ये, ओरिजिनल पाणी आणि पवित्र पाणी आहे या ठिकाणी.
सगळ्यात ओरिजिनल पाणी हे.
म्हणजे चला आता जाऊयात आपण.
आरामात रे.
पाणी प्यायला त्याच्यापेक्षा भारी पाणी.
हम्म?
पिऊ दे सगळ्यांना पाणी, मग परत भरू.
तर पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही जर येत असाल तर पावित्र्य राखा गड किल्ल्यांचे आणि जे काय बोर्डवरती इन्स्ट्रक्शन दिल्यात त्या पद्धतीने फॉलो करा. Thank you. बघू शकता आता आपण मंदिराकडे आलेलो आहे आणि हे जे आहे ते पुढं रायरेश्वरचं पठार अशा पद्धतीने आहे.
इथे बघा, हे पंधरा प्रकारची फुलं म्हणत होते.
त्याच्या साईडला पण किती फुलं बघितली,
येस, बघू शकता ज्या पद्धतीने रोहितने सांगितलेली ती ही फुलं.
पण ते मिटून गेले.
I mean, see, we have covered this.
Which flowers we covered, Rohit will guide you. हां बोला.
One, two, three. We covered.
yes,
लाल तेरडा
हे पण पाहिलं,
चवर. हां,
ते पाहिलं, मिकी माऊस.
हे मिकी माऊस पाहिलं, जांभळा तेरडा पण पाहिलं, म्हणजे होच.
मिकी माऊस पण बघितलं आम्ही. तेरडा. येस.
आणि कुठे गेलो तो?
हा पण एक आहे, सोनकी एक आहे.
रान हळद हेही आहे, हे पण पाहिलं.
रान हळद पण बघितली, बरोबर. म्हणजे हे तीन चारच फक्त राहिलेत आपले.
पिवळा टेरडा नाही पाहिलं. पिवळा तेरडा is very rare.
हम्म, Okay.
हा पण आहे बघितला सोनकी आपण.
हां, सो बऱ्यापैकी आम्ही फुलं पाहिली या ठिकाणी, बट आता काही जण ते सिजनेबल असतात ते या ठिकाणी ते थोडेसे कमी झाले, बट असं आहे. त्याच्यामुळं
हे बघ, हा पिवळा आहे, हे सोनकी आहे.
एक सोनकी इकडे बघू शकता.
हा त्याच्यानंतर जांभळा तेरडा आहे.
हम्म, हम्म, हम्म. सो अशा पद्धतीने आहे. मग आपल्याला माहिती भेटते भरपूर ज्यावेळेस आपण सह्याद्रीच्या सानिध्यात येतो.
आणि कुठे गेला ते स्विमिंग पूल
आणि पलीकडेच आपलं जे आहे ते मंदिर आहे. सो चलो मंदिराचं दर्शन घेऊयात. बघू शकता पुढे हा पूर्ण वीस एकराचा परिसर आहे रायरीचं पठार.
त्याच्यासाठी चालू आहे. काय झालं?
सो बघू शकता हेच आपलं रायरेश्वर मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर, जिथे महाराजांचा शपथविधी झालता. सो आता आपण आतमध्ये जाऊयात, दर्शन घेऊयात. आणि मग याच्यात जर तुम्ही पुढे साईडला बघितलं तर आपले स्मारक आहे छत्रपती संभाजी महाराजांचं. सो चलो सो मंदिरात जायच्या आधी या ठिकाणी आपल्याला पाय वगैरे स्वच्छ धुवून जायचे. चला आपण पाय धुवून घेऊ आणि मग आपल्याला जायचं आहे. सो कसं होतं, आपण ज्यावेळेस गड किल्ल्यांवरती येतो इथं आपल्याला रिस्ट्रिक्शन्स लावणारे कोण नसतात की तुम्ही सॉक्स काढा, पाय धुवून मंदिरात या. बट ही आपली प्रॉपर्टी, आपणच याचा सन्मान केला पाहिजे. जर आपण बाहेरच्या मंदिरात गेलो, आता मी साऊथला गेलो, इकडे गेलो, मोठ्या मोठ्या मंदिरात गेलो, तेच तिथं आपल्याला फोर्सफुली करावं लागतं. तसं करतो तसंच आपल्याला इथं करणं पण गरजेचं आहे, because हे स्थळ पण एका देवापेक्षा कमी नाही आहे आपल्यासाठी. सो म्हणून आता इथे पाय वगैरे धुवूनच मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. बघू शकता आम्ही सगळ्यांनी सॉक्स शूज सगळे काढले. आता आम्ही पाय धुवून हात धुवून मग मंदिरामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहे. सो या गोष्टी आहेत छोट्या छोट्या, याचं पावित्र्य आपणच राखलं पाहिजे. मित्रांनो, आपण रायरेश्वरच्या पठारावरती जिथं आलतो, आपल्या महाराजांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं, पुढं जिथं शपथविधी झालता तिथे महादेवाचं दर्शन घेतलं. आणि इथं तर खाली तुम्ही बघितलं ना तर हे खूप रेअर फुल आहे, म्हणजे एवढं दिसत नाही, बाकीची फुलं दिसत आहेत, बट हे जे आहे ते मिकी माऊस फ्लॉवर बघू शकता तुम्ही. सो हे या एरियामध्ये आहेत. कास पठारावरती पण सेम असतात, बट खूप रेअर असल्यामुळे आता ते कमी होत चाललंय. ते सीझनेबल फुलं आहेत सगळे, ते इथं बघू शकता. हे हे पण आहे असं. सो ठराविक ठिकाणी येत आहे, असे पूर्ण या ठिकाणी नाही आहेत. सो जिथं दिसले तिथं दाखवलं. सो असंच आपली ही सह्याद्री आहे ज्याच्यामध्ये आपण भटकंती करत राहतो. सो पूर्ण व्लॉग आपल्या चॅनलवरती बघा. इकडे जर बघितलं तर हे पण फुलं आहेत बघा. याचं नाव मला आठवण आहे, त्या बोर्डमध्ये रोहितने सांगितलेलं. Rohit, what is name?
तेरडा, हां हा तेरडा आहे, बघू शकता, जांभळा तेरडा म्हणतात त्याला.
जांभळा तेरडा.
सो मला पण एवढी इन्फॉर्मेशन नसते म्हणून मी माहितीच्या माणसाला घेऊन येतो, म्हणजे आपल्याला पण थोडीशी इन्फॉर्मेशन या ठिकाणी पाहायला मिळते. सो तुम्ही पण अशीच भटकंती करत जा आणि या ठिकाणी नवीन नवीन गोष्टी शिकत जा. आपल्यासोबत स्वप्नील आलता, आपण स्वप्नीलला विचारूयात त्याला फुलं पाहून कसं वाटलं. तो पहिल्यांदा आलाय अशा वातावरणामध्ये आणि त्याचा पहिला ट्रेक होता. सो कसं वाटतंय स्वप्नील?
एकदम शांत शांत वाटते, गार हवा आहे मस्तपैकी.
असं सिटीमधनं बाहेर आल्यावर शांत वाटतंय ना एकदम, परत जाऊशी वाटत नाही तिकडे ना, एकदम रिलॅक्स वातावरण होतं.
हा.
आणि त्याला पण आता मी अशी सवय लावणार आहे माझ्यासोबत फिरायला, गडकिल्ले वगैरे, महाराजांची माहिती वगैरे. त्याचा बोर्ड वेगळा आहे, सी बी एस सी बोर्डला येतो, बट त्याला ही माहिती घ्यायची त्याची इच्छा आहे, त्याच्यामुळे तो इथं आलेला आहे. मी त्याला काही फोर्स नव्हता केला की येतो, स्वतःहून म्हणला मला यायचं आहे. आता नेक्स्ट आम्ही लवकरच तोरणा आणि रतनगडला पण जाणार आहे त्याला घेऊन. सो बघूयात त्याला कसं वाटतंय ते. बघू शकता आमचा मांजर लवर या ठिकाणी आम्हाला माऊ भेटलेली आहे. माऊला काही खायला टाकतोय का तू?
नाही, चिकन दे तिला खा.
चिकन द्यायचंय तिला या ठिकाणी. सो बघूयात, हे बघा कसं होतं गड किल्ल्यामध्ये.
माव नाही, बोका आहे.
अच्छा सॉरी, हा बोका आहे, बोका बघू शकता तुम्ही. नाही ते दाखवू शकत नाही मी, त्याच्यावर अत्याचार होईल मग, नको.
<laughs>
बघू शकता तुम्ही. सो अशी आपली सह्याद्री आहे.
बघू डोळे.
रोहितला पण खूप आवडतात, बघू शकता. <laughs> त्याला नको म्हणते ती, नको नको जास्त नको. आणि आनंद काय म्हणतो मांजरीला? आनंद मांजरी कशा असतात म्हणला?
हरामी असतात हरामी.
हरामी असतात म्हणतोय. सो आनंद चुकीचा आहे.
नको नको नको, काय नको तू.
सो चलो आता आम्ही निघतो पांडवलेणीला आणि तिकडे जातो. बाय.
येस,
कुठे गेली
त्या पाण्याच्या खाली.
फक्त ते वरतं टेरडाला हलवं.
बघू शकता. फुलपाखरू इथं अशा पद्धतीने
कशाला डिस्टर्ब करतो रे?
गेला बघा. चलो हे बघ इकडे पांडवकालीन लेणी आहे आणि इकडे दुसरं काहीतरी असेल ते. मग पांडव लेणीला चाललेलो आम्ही सगळेजण, पलीकडे गेलतो. जवळजवळ एक किलोमीटर भटकंती झाली असं, लेणी काही सापडली नाही. मग बाबा भेटले, बाबांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन केलं की इकडून आहे, कारण की ह्या पठारावरती असं बोर्ड नाही लावलेले बाबा की कुठं काय आहे, त्याच्यामुळे लोकांना समजत नाही आहे.
हां, नाही.
तर बाबा तुम्ही इथलेच ना, तर यांनी आम्हाला सांगितलं आता आम्ही ह्या रोडने जातात.
हो, इथले.
पण बाबांची आपुलकी अशी की ते म्हणतात तुम्हाला सोडवायला येऊ का तिकडं, पण नको म्हणलं, गरज नाही आहे. त्यांनी रोड सांगितलाय, तर आता आम्ही जातो. धन्यवाद बाबा, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
का अजून काय काय बाबा इकडं पाहायला?
पाय बाकी नाही, ते माती आहे सात रंगाची, ती पाठीमाग आली मंदिराच्या.
हां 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 ओके.
आणि हे ते हे पांडवलेणी मंदिर, बाकी काही नाही.
अच्छा, बरोबर. आणि इथं लोकवस्ती पण आहे, म्हणजे शाळा पण होती इथं ना?
हो, शाळा आहे सातवीपर्यंत.
बरोबर, चालेल.
हे इथं लोकसंख्या पाच पन्नास आमची वस्ती आहे.
अच्छा, फक्त पाच पन्नास लोकांचीच.
हो, म्हणजे घरे आहेत तसं तीनशे साडेतीनशे लोकसंख्या आहे.
अच्छा अच्छा, हां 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 बरोबर. म्हणजे पाच पन्नास घरं आहेत तुमची.
हां, मुंबई पुण्याला असते ते उत्पन्न काय नाही ना त्याचे.
बरोबर बरोबर. पण सुट्टीला वगैरे येत असतील असे निसर्गाचे थोडं सानिध्यात वगैरे.
हां, येते. हो हो, धन्यवाद.
धन्यवाद बाबा, thank you. चला, तर बाबांनी आम्हाला माहिती सांगितली. तर आता आमची पूर्ण टीम जी आहे ती ऑन the way to Pandavleni या ठिकाणी चाललेली आहे. सो स्वप्नील, कसं वाटलं तुला फिरून?
छान एकदम.
तर स्वप्नील सध्या अजून एक्सप्लोरच करतोय. सो आणि मी पण त्याला सारखं विचारतोय. आता ॲट the end आपण त्याची प्रतिक्रिया घेऊयात, कसं वाटतंय त्याला ते. आणि बघू शकता हे पूर्ण जे आहे ते हे रायरेश्वरचं पठार आहे. बघतोय ना तू? आता तिकडे जायचंय आपल्याला पांडवलेणी, आणि पांडवलेणीवरनं मग पुढं असंच पूर्ण जे वातावरण आहे ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही. हा एक आमच्या गावाकडचा होता, त्यांनी आता इकडे बनवलेला आहे. बघू शकता हे पूर्ण जे आहे ते या ठिकाणी
पुढे काढ.
बघू शकता, ही आहे पांडवलेणी. आणि आमचा शाना आनंद म्हणतोय मला की आतमध्ये जाऊन चेक कर रोड कुठे जातोय.
अरे you are the काय म्हणतात ॲडव्हेंचरस.
हां, ॲडव्हेंचरस आहे म्हणजे काय पण नाही करू शकत.
You have to.
अजून मला युट्यूबने पैसे द्यायला पण नाही चालू केलं, तूच मी रिस्क कशाला घेऊ. सो ही पा हां ठीक आहे, मग जातो.
पण नाहीये, गुडघे एवढंच पाणी आहे.
आणि त्यात मला पोहायला पण येत नाही. सो ही पांडवलेणी आहे जिच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करून आलतो. म्हणजे मी आलतो याच्या आधी, यांना माहीत नव्हती, म्हणून मी आता परत यांना घेऊन आलो सगळ्यांना. सो आता हे लोक बघतील. सो इथे पानवस प- पांडव त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये वास्तव्यास होते. बघू शकता आतमध्ये अशा पद्धतीने आहे. I will show you outside view. इकडे बघू शकता तुम्ही, पावसाळ्यात हा सगळा वॉटरफॉल चालू असतो इकडे. आणि ही पांडवलेणी, आणि वरून आम्ही आलो तिकडून. सो अशा पद्धतीने आहे. तर बघू शकता, तुम्हाला आवाज येत असेल. आत्ता आम्ही रायरेश्वरच्या पठारावरती आहे आपली टीम. तर पूर्ण या ठिकाणी किड्यांचा आवाज चालू आहे आणि इथं कोणीही नाही आहे, आम्ही फक्त चौघ जण आहे. आम्हाला डिस्टर्ब करणारा कोणी नाही इथं. सो अशी आपली सह्याद्री आहे आणि या सह्याद्रीमध्ये आम्ही आलेलो आहे.
सो पांडवलेणीकडून आता आपण परत माघारी चाललो आहे. सो जात असताना जिथं आपला ट्रेक संपलेला आणि पठाराचा एरिया लागलेला तिथं आपण या ठिकाणी चाललेलो आहे. पुढे जर बघितलं तुम्ही तर पलीकडे आपल्या गाड्या लागलेल्या दिसतील तुम्हाला त्या. आणि हाच तो रोड ज्या रोडने आपण आलो वरती, आणि याच्या बॅक साईडला इकडे पांडवलेणी आणि पुढे जो दिसतोय तो केंद्रगड ॲक्च्युली. सो आता आम्ही जातो पुढं. बघू शकता फुलांचं वातावरण आहे इकडं. आम्ही आणलेली मॅगी, पण वाजले दुपारचे दीड, त्याच्यामुळे ऊन झालंय खूप आणि आम्हाला सावली भेटत नाही आहे मॅगी बनवायला. सो मध्ये आधी असं आभाळ येत आहे आणि देवाचं नाव घेतोय बरोबर.
देवाचं नाव घेत चाललोय सावली शोधत.
आणि आनंदला उन्हात मॅगी बनवायला नको आहे, त्याच्यामुळं आनंद म्हणतोय मैं मॅगी बनाऊंगा तो सिर्फ सावली में बनाऊंगा.
सावली के साथ नहीं, सावली में बना.
हाँ भाई सावली में बनाऊंगा.
कुणाची सावली?
हां कुणाची सावली आनंद? सो बघूयात आता जिथं सावली भेटेल तिथं आम्ही बनवतो. हे बघा इथं सावली भेटली, बनवायची का?
इथं बसू शकतो.
चला घ्या, गावली सावली आम्हाला बघा इथे. सो आता आम्ही इथं बनवतो मॅगी. बाय. हे बघा इथं झाड आहे छोटंसं, इथं बसून आम्ही बनवू शकतो. सो गाईज फायनली या ठिकाणी मॅगी बनवून झालेली आहे आणि आता आम्ही थोडे हेल्दी फ्रुट्स खातोय.
ॲपल खाऊन झालेला आहे.
खाऊन म्हणजे खातोयच आम्ही आता ॲपल वगैरे. सो स्वप्नील मॅगी कशी वाटली, कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर भारी झाली ती, एकदम छान होता.
सो स्वप्नीलने पण जरा एन्जॉय केलं. सो आता नेक्स्ट ट्रिपला पण आम्ही असंच काहीसं करणार आहे या ठिकाणी. बघूयात आता अजून कोणत्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सह्याद्रीमध्ये करता येतात. आणि मॅगीचे कागद वगैरे कचरा सगळं आम्ही कुठे, हां हे बघा सगळ्या याच्यामध्ये भरून आता तो कचऱ्याच्या डब्यात टाकणार आहे आम्ही पुढे. सो आपण निसर्गामध्ये येतो, एन्जॉय करतो, ठीक आहे, बट आपल्यामुळं त्याला काही त्रास नाही झाला पाहिजे. आपण जो काही कचरा करतो, आपण जे काही सोबत घेऊन येतो ते आपल्यासोबतच माघारी घेऊन जायचं. बिसलरीच्या पाणी बॉटल असतील काय. सो अशा पद्धतीने आहे हे रायरेश्वरचं पठार. बघू शकता आता आम्ही कचरा टाकतोय. स्वप्नीलने सोबत आणलेला आमचा तिकडे तो. आणि इकडे टीम आता रेडी आहे खाली वापस जायला. चलो यार, रेडी टू गो. आनंद, कसा वाटला ट्रेक आणि आपण जी मॅगी बनवलेली त्या मॅगीबद्दल दोन शब्द?
एकदम नवीन एक्सपिरियन्स होता काहीतरी, फर्स्ट टाइम, सो आवडलं.
मॅगी आवडली?
मॅगी पण आवडली, ट्रेक पण आवडली.
ओके. आणि अजून एक गोष्ट, जी मॅगी आपण इथं बनवतो ना त्या मॅगीला मटेरियल सेमच असतं आपलं, असं काही वेगळं नसतं. पण ह्या ज्या सह्याद्रीची हवा आहे, आपल्या गडकिल्ल्यांची जी हवा आहे, ती हवा त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मिक्स होते आणि तिला जी टेस्ट येते ना, ती टेस्ट आपल्या घरच्या मॅगीमध्ये किंवा आपल्या सिटीमध्ये बनवलेल्या मॅगीमध्ये नाही भेटत. म्हणून अशी मॅगी ना कधीतरी बनवणं गरजेचं आहे. म्हणजे आम्ही तर डेली बनवत असतो, बट तुम्ही कधी येत असाल तर नक्कीच आस्वाद घ्या. आणि जर तुम्हाला बनवायची नसेल तर मग मला कॉन्टॅक्ट करा, आमच्यासोबत या, मी बनवून देईल. बघू शकता खाली आता रोड असा आहे आणि इथनं आपल्याला जायचं आहे. बाय. आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. टोटल तेरा किलोमीटर चालून झाल्यानंतर ना हे ते रायरेश्वराचं पठार जिथनं आपण वरती आलो ते पूर्ण एक्सप्लोअर केलं, मंदिराचं दर्शन घेतलं, पांडवलेणी पाहिली. तरी पण त्या सप्तरंगी मात्या पाहायचं राहिलं, ते आपण नेक्स्ट व्हिजिटमध्ये बघणार आहे. सो बघूयात इकडचं वातावरण बघा. सकाळी पण एवढीच गर्दी होती, आत्ता पण एवढीच गर्दी आहे. सो टीम या ठिकाणी बसलेली आहे आणि इथनं वरती गेलतो आम्ही. You see here, तर इथनं वरती जायचं आहे. सो अशा पद्धतीने आहे एकंदरीत.
मी मम्मीला घेऊन येतो मध्ये आता इथे, कारण हे मग आपल्या थोडपासून जवळ आहे नाही.
पन्नास रुपये.